निवडणुका सुरू झाल्या की प्रचारासाठी गावागावांमधून गाव पुढारी फिरायला सुरुवात करतात. नेहमीप्रमाणे तीच आश्वासनं, आम्ही हे करू, आम्ही ते करू. गावामध्ये येऊन ग्रामस्थांना विकत घेण्याचा प्रयत्न करतात, पैसे देतात, आमिष दाखवतात, भूलथापा करतात. या सगळ्या गोष्टी करत असताना आपण ते सगळं निमूटपणे ऐकून घेतो, कुठल्या तरी आमिषामध्ये अडकतो आणि आपण होकार देऊन बसतो. खरं तर हे गाव पुढारी गावामध्ये आल्यानंतर त्यांना विचारलं पाहिजे की तुम्ही ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्येही आला होतात, पंचायत समित्यांच्या निवडणुकीमध्ये आला होतात, जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये आला होतात, आमदारकीच्या निवडणुकीमध्ये आला होतात, आता खासदारकीच्या निवडणुकीमध्येही आलेला आहात. प्रत्येक वेळेस तुम्ही जे आश्वासन दिलं होतं ते पाळलेलं नाहीये. तुम्ही निवडून आल्यानंतर किंवा पडल्यानंतर तुम्ही जे निघून जाता ते पुन्हा दुसऱ्या निवडणुकीला येता. आम्हाला का तुम्ही मूर्ख समजता का? आधी आमची कामं करा आणि मग मत मागायला या. एकदा तरी ठणकावून सांगा या लोकांना, कारण हे जे गाव पुढारी आहेत ना, हे आधी विकले जातात. त्यांना यांचे पक्षाचे नेते उमेदवार हे विकत घेतात आणि त्याच्यानंतर त्यांना आपल्याला विकत घ्यायला पाठवतात. खरं तर यांना कुठलाही अधिकार नसतो. म्हणजे गावागावात हे गाव पुढारी आहेत, त्यांना कुठलंही गाव सुधरवता आलं नाही, स्वतःच्या गावातला रस्ता करता आला नाही, आणि ही लोक आम्ही तुम्हाला हे करून देऊ ते करून देऊ असं सांगतात. त्यावेळेस त्यांना अवश्य विचारा की तुमच्या गावामध्ये तुमच्या उमेदवाराने किती सुधारणा केलेली आहे, तुमची बोगस बिलं काढणं सुरू आहे, तुमचे कॉन्ट्रॅक्ट सुरू आहेत, तुमच्या सगळ्या अय्याशी सुरू आहेत, आणि आम्ही मात्र फक्त मतदानासाठी तुम्हाला आठवतो, तुम्ही आमच्यासाठी मतं मागायला येत आहे. एवढं जर तुम्ही त्यांना सांगितलं ठणकावून तर त्यांना कळेल की हा गाव हुशार आहे, या गावामध्ये जिवंत माणसं राहत आहेत आणि ही जिवंत माणसं चांगल्या प्रकारे प्रश्न विचारतायत. आपल्याला पुन्हा या गावात जायचं असेल तर या गावातली कामं आपल्याला करावी लागतील आणि त्या लाजेखातर का होईना आपल्या गावांचा विकास व्हायला सुरुवात होईल.